तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोलापूर येथे राष्ट्रवादी काँग्रेसची महत्त्वाची बैठक. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विस्तार व संघटन वाढवण्यासाठी बैठकीचे आयोजन. दीपक आबा साळुंखे पाटील. सोलापूर जिल्ह्यातील ग्रामीण भागात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विस्तार आणि पक्ष संघटन अधिक मजबूत करण्यासाठी मंगळवार दिनांक 19 रोजी सोलापूर येथील छत्रपती शिवाजी महाराज रंगभवन येथे दुपारी 2 वाजता महत्त्वपूर्ण बैठक आयोजित केली असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांनी दिली. राष्ट्रवादी काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षपदी माननीय आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांची नियुक्ती झाल्यानंतर पक्षाची ही जिल्ह्यातील पहिलीच बैठक आहे. राज्यात झालेल्या ऐतिहासिक राजकीय घडामोडीनंतर राष्ट्रवादी काँग्रेसची ही सोलापूर जिल्ह्यातील पहिलीच बैठक असल्याने या बैठकीकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे. या बैठकीत सोलापूर जिल्ह्यातील पक्ष संघटना मजबूत करणे व वाढवण्याबाबत विचारविनिमय करणे, सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नूतन पदाधिकारी निवड करण्याबाबत विचारविनिमय करणे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्यासह वरिष्ठ नेते मंडळी व पदाधिकारी यांचा सोलापूर जिल्हा संपर्क दौरा आयोजित करण्याबाबत चर्चा करणे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नूतन कार्यालयाच्या उद्घाटन सोहळ्याची तारीख व वेळ याचे नियोजन ठरवण्याबाबत विचारविनिमय करणे, पदाधिकाऱ्यांच्या अडीअडचणी जाणून घेणे यासह इतर महत्त्वपूर्ण विषयावर मंगळवारी होणाऱ्या बैठकीत चर्चा केली जाणार आहे. मंगळवार दिनांक 19 रोजी आयोजित राष्ट्रवादी काँग्रेसच्या बैठकीस सोलापूर जिल्ह्यातील पक्षाच्या सर्व नेते मंडळींनी तसेच पक्षाच्या आजीमाजी पदाधिकाऱ्यांनी वेळेत उपस्थित राहावे असे आवाहन जिल्हाध्यक्ष माननीय आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांनी केले आहे.